आकाशवाणीचं हे परभणी केंद्र आहे. सकाळचे 6:05 होत आहेत. नमस्कार Parbhani. ऐकूयात सुरुवातीला विचारशलाका हा कार्यक्रम. यामध्ये Shravan Shraavan याविषयी डॉक्टर nayankumar आचार्य यांचे विचार.
सत्यज्ञान जो ऐकोनिया ऐकवी, झाला तो नरधन्य या जीवनी. श्रोते हो, पंचज्ञानेंद्रियापैकी श्रोतृ म्हणजे कर्ण किंवा कान हे इंद्रिय एक मोलाचे आणि तितकेच उपयुक्त असे इंद्रिय होय. ऐकणे हे या इंद्रियाचे कर्म आहे. ज्याला ऐकता येते त्यालाच तर बोलता येते, पण जो बधीर झाला तो निश्चितच मुका पण बनतो, हा नियम आहे. श्रवण इंद्रिया अभावी वागेंद्रिय निष्फळ ठरते. म्हणूनच अभिव्यक्त होणारी वाणी तेव्हाच उपयोगाची जेथे ऐकणारे कान प्रभावशाली असतात. कानाने श्रवण तर वाणीने श्रावण, म्हणजे ऐकणे आणि ऐकविणे या दोन गोष्टी होतात. याचसाठी भारतीय संस्कृतीतील श्रावणाचा महिना अत्यंत मोलाचा. श्रावणात जिथे निसर्ग आपल्या मुक्त हस्ताने या सृष्टीवर जलधारांचा वर्षाव करून सर्वत्र हिरवाई निर्माण करतो, तिथे ज्ञानी विद्वानांच्या वाणीतून सत्य ज्ञानाच्या धारा प्रवाहित होऊ लागतात. सांसारिक मायामोहात व दुःखबंधनात गुरफटलेला सामान्य माणूस त्याला दिशा देण्यासाठी अध्यात्म ज्ञानाची गरज असते. म्हणूनच श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये अध्यात्माची मेजवानी प्राप्त करून देणारे हे सुवर्णयुगच मानावे. श्रोत्रम श्रुतेनैव न कुंडलेन असे शास्त्रात म्हटले आहे. कान हे शास्त्र श्रवणाने शोभून दिसतात, कुंडले धारण करण्याने नव्हे. म्हणून जो शास्त्र श्रवण करतो खऱ्या अर्थाने त्याचेच कान पवित्र मानले जातात. सत्यम कंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम. सत्यवाणी बोलणे हे कंठाचे भूषण आहे, तर शास्त्र श्रवण करणे हे कानाचे भूषण आहे. या महिन्यात स्वाध्यायाचे महत्व. सद्ग्रंथ वाचन ही भारतीय संस्कृतीची थोरवी आहे. वाचनाचा महिमा वृद्धिंगत करणारा हा श्रावण मास. भगवत उपासनेसाठी शास्त्रश्रवण हवे. श्रवणाशिवाय ज्ञानप्राप्तीची अपेक्षा व्यर्थ. मग अगोदर वाचन करावे, नंतर ते आचरावे, मगच ते सांगावे. आध्यात्मिक भाषेत याला स्वाध्याय असे नाव आहे. स्वाध्याय प्रवचनाभ्याम न प्रमदितव्यम असे उपनिषदकारांनी म्हटले आहे. सद्ग्रंथ वाचन आणि त्याचे प्रवचन या बाबतीत कधीच आळस करू नये. स्वाध्याय म्हणजेच स्वतःचे अध्ययन किंवा श्रेष्ठ ग्रंथांचे वाचन. शास्त्रकारांनी म्हटले आहे, संन्यसेत सर्व कर्मानी वेदम एकम न संन्यसेत, म्हणजे सर्व कामे सोडून दिली तरी चालतील, परंतु सद्ग्रंथांचे वाचन मात्र कधीच सोडता कामा नये. वाचनाने माणसाची बुद्धी प्रगल्भ होते, मानवाला नवी दिशा मिळते. सत्य काय आणि असत्य काय याविषयी विवेक जागा होतो तो वाचनामुळे.
आणि म्हणूनच वेद, उपनिषद, दर्शन किंवा रामायण, महाभारत तसेच गीता या व इतर ग्रंथांचे मनपूर्वक अध्ययन करून मानवी जीवन धन्य बनवणे हा श्रवण श्रावणाचा उद्देश आहे. चला तर मग श्रेष्ठ ग्रंथांचे अध्ययन करूया आणि नव्या जीवनाला प्रारंभ करूया.
vicharshalaka हा कार्यक्रम आकाशवाणीच्या Parbhani केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.